भुसावळ शहरात बुधवारी रात्री झालेल्या गोळीबाराच्या घटनेत माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे यांची हत्या करण्यात आली होती. या घटनेनं मोठी खळबळ उडाली असून या डबल मर्डर प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. या हत्याकांड प्रकरणी आठ संशयिताविरुद्ध भुसावळ शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून या आठ संशयितांपैकी एकास भुसावळमधून तर दुसरा संशयित हा गुजरातमध्ये पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना धुळे जिल्ह्यातील साक्री येथून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. मृत संतोष बारसे याचा लहान भाऊ मिथुन बारसे याने दिलेल्या फिर्यादीवरून राजू सूर्यवंशी, रोहन राजू सूर्यवंशी, विनोद चावरिया, आनंदा सूर्यवंशी, इम्रान शेख, गुलाम रसूल, विकास लोहार, धरमसिंग पंडित असे ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांची नावे असून या हत्याकांडात अजून किती लोकांचा सहभाग आहे याचा तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
काल जो रात्री आपण गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे भुसावळ शहर पोलीस स्टेशनला, तर त्या गुन्ह्यामध्ये तपास करत असताना एकूण आठ आरोपींचे नाव आहे त्याच्यामध्ये एफ आय आरमध्ये दिलेले. त्याच्यातले दोन आरोपींना आपण आज ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यातले एक आरोपी त्यांना भुसावळ शहरातूनच ताब्यात घेतलं आणि एक आरोपी आहे ते त्यांना आपल्याला माहिती मिळाली की ते गुजरात इकडे जात आहेत आणि साक्रीच्या जवळ त्याचं लोकेशन असताना आपण ट्रेस केलेलं होतं आणि तिकडे साक्री पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना आम्ही माहिती दिली होती की साक्री इथे ते एका हॉटेलमध्ये जेवण करत आहेत, तर साक्री इकडं त्या टीमने आपल्या त्यांना साक्री पोलीस स्टेशनच्या टीमने ताब्यात घेतलेलं आहे. फिर्यादीमध्ये दिलेले आहेत त्याच्यापैकी एक राजू सूर्यवंशी त्यांना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि विनोद चावरिया त्यांना दोघांना ताब्यात घेतलं.